नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. केदारनाथचे दरवाजे उघडले, चारधाम यात्रा सुरू. हिंदूंच्या पवित्र चारधाम यात्रेला शुक्रवारी मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. सकाळी सहा वाजून पाच पंचावन्न मिनिटांनी केदारनाथ धामचे दरवाजे उघडण्यात आले. हायकोर्टाने मंजूर केली तिसऱ्या बाळंतपणाची रजा, दुसऱ्या विवाहामुळे नियमाचे उल्लंघन होत नसल्याचा निर्वाळा. सत्याऐंशी हजार एस टी कर्मचारी वाऱ्यावर, वेतन पुन्हा रखडले, राज्य शासनाची आडमुठी भूमिका, कायदेशीर बाबी तपासून निर्णय घेणार. केजरीवाल जामिनावर मुक्त, निवडणुकीच्या शेवटच्या चार टप्प्यांमध्ये करणार प्रचार. एकावन्न दिवस काढले ईडीच्या कोठडीत, दोन जून रोजी तुरुंगात परतावे लागणार, काम करण्यावर त्यांच्यावरती निर्बंध. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या मारेकऱ्यांना जन्मठेप, अंदुरे कळसकर यांना जन्मठेपेसह प्रत्येकी पाच लाखाचा दंड. मोदी चार जून नंतर राजकीय अग्निवीर, शरद पवारांना ऑफर म्हणजे मोदींचा पराभवावर शिक्कामोर्तब, नाना पटोले यांचा खोचक टोला, तर लोकशाहीत जनता सर्वश्रेष्ठ. मतदानाला दोन दिवस बाकी असताना अमोल कोल्हेंचा मोठा निर्णय, अभिनय क्षेत्रातून पाच वर्षांसाठी घेतला ब्रेक. छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्या ऐतिहासिक भूमिकेमुळे महाराष्ट्रातील घराघरात पोहोचलेला अमोल कोल्हे यांनी पुढील पाच वर्षांसाठी अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेतला आहे. ठाकरे व पवारांनी आमच्यासोबत यावे, नंदुरबारमधील सभेत मोदींची खुली ऑफर, त्यांची सगळी स्वप्न पूर्ण होतील याची दिली ग्वाही. राज ठाकरेंकडून भर सभेत अजित पवारांचे कौतुक. राज ठाकरेंची आज पुण्यात सभा पार पडली. यात त्यांनी शरद पवार व उद्धव ठाकरे काँग्रेसवर जोरदार टीका केली, मात्र अजित पवारांच्या भूमिकेचे कौतुक केले. भारताने पाकिस्तानचा आदर केला पाहिजे, त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहेत, मणिशंकर अय्यर यांच्या व्हिडिओने वाद, भाजपचे टीकास्त्र तर काँग्रेस त्यांच्या वक्तव्याशी असहमत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.